संक्रांतीच्या सर्व प्रेक्षकांना मंगलमय शुभेच्छा मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात पुणे सुपरफास्ट मी आंबेगावकर बोलतोय या पुणे सुपरफास्टच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण आलो आहोत पारगाव अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामधील सुरी बुद्रुक गणातील जवळे या गावामध्ये या गावामध्ये आल्यानंतर आपण या सर्व ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत यापूर्वी या, या जिल्हा परिषद गटामध्ये जे कोणी निवडून आले असेल त्यांनी या ठिकाणी कामं केली आहेत का, का। लोकांच्या सुखदुःखामध्ये आले आहेत का या ठिकाणी विकास कामं केली आहेत का हे सर्व बाबी आपण या ठिकाणच्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत त्याचबरोबर या नव्याने जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नक्की या ठिकाणी गावचा कल कुणाच्या बाजूने राहणार आहे त्याचबरोबर नवीन जे चेहरे आहेत त्यांना संधी मिळेल का जुन्या माणसांची जी कामं आहेत ती कशी आहेत या सर्व बाबींची आपण विचारपूस करणार आहोत नक्की या ठिकाणच्या लोकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत चला तर मग <laughs> जुनी जी लोक आहेत दादा त्यांनी काम हां काम केलं जुन्यांनी काम केलं आता ही जी लोक जुनी होती ही लोकांच्या सुख येणं काम करणं कशी होती त्यांचं ह्या <laughs> मागील जे काही त्यांना मुदतही बऱ्यापैकी त्यांना मिळाली होती काम करण्यासाठी काम कसं समाधानकारक आहे का हे लोक गावची जी लोक आहेत हे त्यांच्या कामं समाधान आहेत का नाही समाधान आहेत जुन्यांची आहेत म्हणजे आहेत येते सुख दुःखात येतात ते आता हे सगळं झालं मात्र विकासाचं विकास कामांबद्दल कसं का यांचं म्हणजे हे लोकांनी काम नाही आता विकास काम चालूच आहेत जे सत्य जाते चालूच आहेत ना चालू म्हणजे एकंदरीत गावचे लोक समाधानी आहेत समाधानी आहेत दादा निवडणुका जवळ आल्यात काय वाटतं ही जुनी लोक होती लोकांच्या सुख आली का आली ना येतात काम झाली भरपूर या वर्षी इथं काम झाली जवळ विकास काम पण बऱ्यापैकी ही जी लोक जे आहेत जी आता हे नवीन नवीन चेहरे आलेत आता आता नवी चेहरे आता ही आता म्हणतात की आता आहेत ह्या नवीन चेहऱ्या जे आता या ठिकाणी आलेत त्यांच्याबद्दल लोकांची भावना काय आहे ना की ही काय आता लोकांच लोका लोक तिकडं वर फेस काढल्या इथं तरी काय फेस इथे आऊ वरती <laughs> <आ? laughs> <laughs> ते कुठतरी जुळवा जुळवे चालले फिस्कटले काय दोन राष्ट्रवादी एकत्र येतात काय सांगतेस देव सा आपल्याला निवडणूक पूर्ति नाही सांगतेस देव निवडणूक निवडणुकीपुरती एकत्र येतात हा मग काय आता ते स्पष्ट दिसते ना निवडणूक पूर्ति येतात तशी बाजूलाच काम करणारा माणूस पाहिजे हां काम करणारे पाहिजे आलेलेत आहेत गोड गोड बोला आता जिल्हा परिषद पंचसमिती निवडणुका जवळ आल्यात आता ह्या निवडणुका जी जुनी लोक निवडून आले त्यांनी कामं का काय वाटतं केल्यात थोडेफार कामं केल्यात काय राहिल्यात आणि आता यांनी काय झालेलं हे फक्त आहे ना देशा दुळ दू, देश दुडीला न्यायचं चा, काम चालवलेलं यांना काही येणं नाही ना, समाजाचं यांना फक्त यांचे कसे खिसे भरता येतील काय होतील एवढंच यांच्या डोक्यात आहे हे काय करतात हे सगळं पक्ष परत एकत्र येतात सगळं पक्ष परत चुथडा करतात त्याच्या फायद्या ज्याच्या त्याच्या फायद्यासाठी जो तो पाहतोय यांना काहीही समाजाचं घेणं नाही देणं नाही आहे बाकी काहीच नाही काय नाही जिल्हा परिषद असू कंच पंचायत समिती असू जे पी असू कंचे असू हे mm -hmm. फक्त यांचेच खिशे भरण्याकरता हे लक्षणं आणि हे कार्यकर्ते सगळे ये एकत्रित येतात बाकी काही नाही ठीक आहे हे सगळं झालं मात्र दोन राष्ट्रवादी आज वेगळे लढतात हे सगळे पक्ष यांचे फक्त राजकारणामुळेच आहे यांच्या यांच्या फायदा करतात हे फक्त समाजाला बोल दाखवतात आमकं करायचे फालानं करायचे बिस्ताना करायचे यांना समाजाचं काहीच घेणं नाही आहे फक्त राजकारण फक्त राजकारण करायचं यांचे खिशे कसे भरायचे एवढंच यांना माहिती याच्या तर काहीच माहिती नाही यांना बर हे झालं सगळं मात्र आता ह्या ठिकाणी लढाई होती अ माणूस बघून मतदान करायचं विकास करायचा माणूस बघूनच मतदान केलं पाहिजे तुम्ही त्याही बी तुम्हाला सांगतो साहेब तिथे त्या खुर्चीवर गेला का त्या माणसाची नीती मता बदल ती ते त्याच्यात बरोबर कॅच करून घेतात जसं कसं खांद लोखंड लोखंड लो चिंबक लोखंड जवळ न्यायला त्याला बरोबर पकडा तसं हे कॅच करतात आणि बरोबर त्यांना ते आपल्यासारखंच करून घेतात आज नाही बघा तुम्ही जे गरीब आहे ती गरीबच राहिले जे कार्यकर्ते ते कोट्यवधी रुपये पैसे कमवून झालेले राजकारणात येऊ असं सांगा एखादा शेतकऱ्यांनी कुठं राजकारणात गेला आणि त्याला दोन रुपये मिळाले असे आहेत का यांना आहे का मालाचं काय घेणं नाही देणं नाही काहीच नाही समाज कुठं चालला याला याला काय घेणं यांना फक्त यांचे खिसे भरायचे यांची मजा मोज कसं होईल एवढंच पाहतात बरं मला एक ठीक आहे आता आता निवडणूक आल्यात आपण तुम्ही जुनी जाणते माणसं निवडून देत आणि कसा माणूस आता निवडून देत कसं कार्यकर्ता द्यावा चांगला त्याने समाजाला म्हणजे समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे शेतकऱ्याच्या हिताचं काहीतरी बोलला पाहिजे काहीच नाहीये असं सध्या उभं राहिले चेहरे तुम्हाला दिसतात त्यापैकी असं कुणी आहे कायचे का? ती सगळी मी सांगितलं तिथं गेलं सगळी त्यांच्या बरोबरच घेऊन त्यांना ते या का न मज सच्चा कार्यकर्त्या त्यांच्याजवळ गेला का ते बरोबर त्यांना कॅचअप करून घेतात ओढून घेतात नको बाई असं नाही करायचं असं आणि असं करत असलं तर बघ काम केला नाही कायलाच बाजार नाही शेत करायचा बा मालाला सहकार विषय म्हणजे नाहीच आहे ना सहकार बी संत यांचेच आहे सगळे ना फक्त निस सहकार नावाला आहे बाकीच आहे का शेतकरी आहे का त्याच्यातून काही शेतकऱ्या कांदा बोल नाही त्यालाच परत हे करायचं तू बोलू नको तुला नाही काय कळत बस निवडून कसा माणूस मग निवडून मग कार्यकर्ता चांगला सच्चा दिला पाहिजे पण तिथं गेल्यावर तो तेच याच्यावर जातो ना त्याला बरोबर ते कॅचअप करून घेतात ना आपल्यासारखंच करून घेतात एवढंच माझं म्हणणे इथं दादा वळसे पाटील या ठिकाणी निवडून आले होते काम कसं करीत ना थोडंफार काम करीत ते काही सगळीच काम करतात का थोडं करायचं थोडं राहून द्यायचं परत मोर्चे इलेक्शनला तर पाहिजेच ना काम सगळे एकच जर पाच सगळं वर्षाला सगळी कामं केली तर मोरं काय करायचं यांनी लोकांच्या सुख दुःखात येतात जातात कधी मध्ये जसं त्यांना टाइम भेटून तशी येतात जातात ते हो आता मग ही जे आहे नवीन शेअरला संधी मिळून का जुनाच माणूस बरोबर आता जुनेच राहणार आहेत नवीनला काय संधी देणार त्यांच्यातलीच धरणार आहेत आता काय चालले बघा वळशे वळशे बस समजा वाळून वाळून असं मी अशीच चाललेत नाही त्यांच्या त्यांच्यातच लावा लावी चाललेली आहे त्यांच्या त्यांच्यातच बरोबर त्यांनी घर भारवाय हा जरी पडला तर तो आला तरी तो आपल्याच यांचा माणूस आला ना काहीच नाही ही जी लढाई आहे ही कुस्ती ही ठरवून केलेली कुस्ती ठरून केलेली आहेत कुस्त्या यांनी बरोबर हो आता दुसरी सर्वसामान्य माणसंच नाही ह्या कार्यकर्त्यांनी ठरवलं कधी चला सर्वसामान्य माणूस द्या बाकी कोणी लढायचं ना आपण त्याला पाठिंबा असं कधी ऐकलंय तुम्ही राजकारणात आज किती वर्ष झाले कधीच नाहीये बघा का कधी असं चला बा बाकी कोणलाच नाहीये सर्वसामान्य एखादा माणूस द्यायचा आणि त्याला सर्वांनी पाठिंबा कार्यकर्त्यांनी द्यायचा असं झाले कधी म्हणजे दोन्ही ओळसे एखाद्या दोन बाजू आहेत हा का? मग काय तसंच तर काय आणि ते परत एकच येणार सगळी <laughs> म्हणजे ये हे आता नवीन चेहरा जो दिसतोय एका बाजूला विवेक वळसे पाटील आणि दुसऱ्या बाजूला कि आता रवी शेठ वळसे रवी शेठ वळसे हा मग आता काय नंतर एकच जागी येणार ना परत काय झाले त्यांचं काय भरसा आहे कार्यकर्त्यांचा लोकांनी समजा आता विश्वास ठेवला लोकांनी मग नाही नाही शाव ठेवता विश्वास कोणच्यावर कोणच्यावर ठेवायचा विश्वास सांगा मला तुम्ही कोणच्यावर ठेवायचा विश्वास सगळे तिथं गेले ग परत तसून तसे मी तुम्हाला सांगले ना पाच वर्ष सात आठ दहा कामं केली किंवा वर्षात एका दोन कामं केली बस झालं त्यांना परत मोर्चा जीडी पीला नको का परत एकच होणार सगळे एकत्रच होणार आजही तसंच सगळीकडे बघा आज भाजीप राष्ट्रवादी परत शिवसेना सगळी एकच झाली का नाही बरोबर दोन राष्ट्रवादी गरज पडले एकत्र झाल्या भाजपचं पण तसंच आता यांना याला गेलं फलाने झालं बिस्तानी आता सगळी परत एक झाली दोन शिवसेना रोज संध्याकाळी बातम्यांना काही झालं का ते परत एक जागी येते संध्याकाळी तो त्याला टॉर्चर करतो तो त्याला टॉर्चर करतो का परत आलो तो म्हणतो नाही मी तो राजकारण पाडी हा म्हणतो तो राजकारण पाडी मग फक्त यांनी काय करायचं पाठी खाली कोंबडं डालूनच ठेवायचं त्याला आरूनच द्यायचं नाही जो आरण त्याला लगेच हे करायचं मतदारांनी खरंच विचार केला पाहिजे आणि जरी केला मतदारांनी विचार समजा मला म्हणणं हे पाहिजे हे पाहिजे असं जरी विचार केला आणि दिलं मत निवडू निवडून तरी परत ते त्याला त्यांच्यात घेत घेतातच ना त्या पक्षात आणि ते त्याला त्याच्यासारखाच करतात एवढंच माझं म्हणणं आहे बाकी काहीच नाही यापूर्वी जिल्हा परिषदेत कोणी माहिती बंट पाटील वेगळा जाऊ शकतो पण मग हे लोकांनी काम केलेत त्या का लोकांनी सुख दुःखात आले आहेत सुख आहे ना ते काम करत ते काम कशी त्यांचे चांगले काम रस्त्याचे काम चांगले केले आमचे दादा रस्त्याचे काम विकास कामं केली हे सगळं झालं लोकांच्या सुखदुःखात पण येत आहे सांगता ह्याला परत लोक संधी देतील का ते मागची काम बघून देतील ना लोक संधी मग देतील देतील ना संधी मागचे जी काम केले के के काम के काम कामाची पावती त्यांची संधी देणार लोक देणार मग आता हे जे नवीन चेहरे आहेत नवीन चेहऱ्याला संधी द्या असं लोक म्हणतात मग तीन नवीन चेहऱ्यांना लोक ह्यावेळी जवळ गावचे लोक माग उभं राहतील का नवीन चेहऱ्यांचा नाही त्याच करतो तर जसं असून पाहून लोक मतदान करतील त्यांना ना कर काय काय का, का, काम काय त्यांच्या गावातून समजा बाहेर आले तर मग कसं असं काम लोक मतदान करतील लोक बघूनच त्या सर्व जुन्या कार्यकाळामध्ये वेग वसे पाटलांचं काम कसं होतं चांगलं काम आहे त्यांचं काम चांगलं चांगलं काम एकंदरीत संधी भेटी देईन का लोक हा देते देते हा देते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ ही जी जुनी लोकं होती इथं जिल्हा परिषद कोण निवडून आला तुम्हाला माहिती आहे आपलं बंटे पाटील पाटील तर ही जी लोकं आहेत त्यांनी कामं केलेत का व जवळी गाव जे आहे गावामध्ये त्यांची कामं आहेत आहेत ना काम आहेत ना काम आहेत जवळे गावामध्ये त्यांची कामं आहेत आहेत ना बंटे पाटील आहेत चेहरे जे आहेत ते नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते काय वर असं आहे नाही मतदान शेवटी मतदान आहे एकंदर तुम्ही जुनी जानते माणूस त्या गावामध्ये फिरता लोकांचा कल काय वाटतो नवीन का वाटतो बंटी पाटला का वाटतो विळपुळसे पाटला गाव विवेकोळसे पाटला आणि मागवं राहीन जवळ राहीन राहू शक नमस्कार हे आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या कालच घोषणा झाली ह्या जवळ गावामध्ये आपण आलो होता ह्या गावामध्ये जी जुनी जी लोकं निवडून आली होती त्यांची कामं आहेत का त्यांनी काम केलेत का यापूर्वीचे जे यापूर्वी तुम्हाला यापूर्वी निवडून मला वाटतं पलीकडचे काम आहे का त्यांचंच काम, ना। काम आहे इथं तर आहे आता काय परिस्थिती पांगा झाल्या पांक झाल्यामुळं काय सांगता येत नाही पण त्यांचंच काम आहे खास लोकांच्या सुख येतात हा येतात नाही येत ते बी येतात पुढची पार्टी येते आता काय नवीन नवीन चेहरे आता सगळे आहेत चेहरे नवीनच आले आता पूर्ण चेहरे हे सगळे पण आता वळशी पाटल्याची बाजू होईल सरस असा अंदाज आहे त्यांचीच पब्लिकिटी आहे सर पूर्ण आहे म्हणून सांगतोय आपण जवळगावांच लोकांचं काय म्हणणे जवळगावातली बिदी आहेत त्यांचीच बाजूने लोक आहेत त्यांच्या इन्द भदलु इन्द भदलु इन्द काये। काये आता हे नवीन बदल होईल बदल होईल बदल होईल काय आता काये ते काय आता काय होतंय पुढचं काय सांगता येते पण अंदाज तर राहायचे आपला गावचा अंदाज हा गावचा अंदर पब्लिक सिटी त्यांच्याकडून कशी आहे काय नाही असं ह्या अंदाजावरच सांगतोय पब्लिक सिटी चांगली आहे त्यांच्याकडून मग आता काय पुढच्या आता आता त्यांच्या होतात काय होतील काय माहिती आता हा कसं आहे काम एक नंबर काम आहे त्यांचं आणि तेच निवडून येणार आता मी उभे राहिले तर येणारच निवडून शंभर टक्के आता हे नवीन नवीन चेहरे समोर येतात काय नाही नवीनला काय आहे कामं नाही भीमा नाही कशाला नवीन चेहरे लागत आहेत हे जुनी चांगली आहेत <सी> uh, बदल होणार बदल होणार काय नाही बदल होणार लाखो रुपयांची त्यांची कामं आहेत इकडे काय बदल होणार होणार नाही बदल ही वियोग येणार गावामध्ये असता जुने जाणते माणसं आहेत तुम्ही काय वाटतं तुम्हाला काय हे गावचं कल कुणाच्या बाजूला वळशे पाटलांच्याच नमस्कार <laughs> <गया>। <laughs> नमस्कार जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात कालच घोषणा झाली पाच तारखेला मतदान आहे आता आपण हे तुमचा जो जवळी गाव आहे ह्या गावामध्ये यापूर्वी जे निवडून लोक आले त्यांची कामं आहेत का आहेत काम आहेत याआधी कोण जिल्हा परिषद निवडून हे पहा आम्हाला एवढं सांगायचं आम्हाला जे वळशेपाडीचे उमेद येईन त्याला आम्ही मतदान करू विश्वाजा वर्से पाटला येतं कामं कोणाची येतं सगळ्यांचीच काम आहेत ना का काम आहे वर्ष पाटलं विश्वास आहे ना त्यांचीच माणसं आहे वर्ष पाटलं वर्ष पाटलं कुठतरी बदल होईल अशी चर्चा चालू आहे केव्हा नाही सांगतो ना माझा नाही सांगता येते सांगतो ते नाही सांगतलं मला काही होई नवीन तर पुढे नवीन नवीन चेहरे आले त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं आमचं काय म्हणलं आम्ही फक्त वळसे जी माणसं आम्हाला त्यावेळेस सांगतो त्या मिता जो उमेदवार त्याला मी मतदान शकतो रवी वळसे पाटील वळसे पाटील काय उमेदवार अजून जाहीर झालेली नाही त्यामुळे आता लगेच काय सांगता येईल बोर्डावर ज्या वेळेस येतील किती येतील ते सांगता येईल मी तुम्हाला असं विचारतो कोण निवडून हे महत्वाचं नाही महत्वाचं असं आहे या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये यापूर्वी काम होतं हो मिळेल का त्यांना आता लोक जनमत आहे माझ्या एकट्याच्या मनावर लोकांना फिरतायत तुम्हाला अंदाज असत नाही आम्ही काय फिरवतो एवढं नाही हे ना बंटी दादा पाटील आता निवडून आल्यानंतर त्यांना मोठा कार्यकाळ मिळाला होता त्यात त्यांनी कामं केलेत का लोकांच्या सुख दुःखात आले आता आमच्या गावात तर भरपूर काम केलेलं आहे सुख दुःखात सामील आहेत चांगलं काम आहे त्यांचं त्यांचं काम हो एकंदरतच ह्या याच्यामध्ये लोकं त्यांना पुन्हा संधी देतील का हो निश्चित द्यायला पाहिजे कारण जे काम करतात त्यांना संधी दिलीच पाहिजे हे सगळं झालं मात्र नवीन चेहरा आता समोर येतात ते त्याच्यामुळे अनेक चेअर आहेत फ्लेक्स लागले तुम्हाला माहिती आहे का समोर काही चेअर त्यांच्याबद्दल नाही माहिती मला आता आमच्या इकडं पहिल्यापासून म्हणजे साहेबांपासून वळसाहेब पाटलांपासून आमची निष्ठा एकाच पक्षावरती आहे आणि ती राहील त्यांचं कामही चांगलं आहे त्यामुळं दुसऱ्यांविषयी विचार करण्यात अर्थ नाही नवीन चेअर असं वाटत नाही का आता ते लोकांच्या मनावे ना लोकांच्या मनातलं आपण काय चांगलं एकंदर काम चांगले काम चांगले आमच्या गावासाठी पण चांगले तालुक्यासाठी पण चांगले ता त्यामुळे त्यांनाच संधी द्यावी अशी इच्छा जुने चेहरे आहेत समजा त्याच्याऐवजी नवीन आता सध्या दिसतात ते फ्लेक्स लागलेत तर नवीन चेहऱ्याला लोक संधी देतील का काय वाटतं नक्कीच कामं चांगली तसं एकंदरीत पाहता नवीन जरी चेहरे समोर आलेले असले तरी लोकांनी हे विसरून जाता कामाने की जे जुने चेहरे आहेत त्यांनी काम काय केले लोकांचे सुख दुःख सुखदुखातसुद्धा दूक, सामील झाले आता आमची आजी वारली होती तेव्हा सुद्धा दादा आमच्या घरी येऊन गेले दुःखात सामील झाले आमच्या आणि तसं पाहता आमच्या गावासाठी आणि तालुक्यासाठीच बंटीदारांचं काम तसं चांगले एक उत्कृष्ट पद्धतीचं त्यांचं काम हे विचार करण्याची एक दृढ क्षमता आहे त्यांच्यात आणि त्याच्यामुळं माझं तरी म्हणणे की दादांना संधी द्यायला पाहिजे नवीन चेहऱ्याबद्दल काय म्हणणं बदल तर नवीन चेहरे आता समोर आले लोकांना माहिती नाहीत की ते थी थी काम करू शकतील काही का, करतील काम करतील याची खात्री आहे आम्हाला विरोधा जवळ काम कसं आहे चांगलं काम त्यांचं गावात काम आहे काम केलं त्यांनी काम आहे त्यांची काम चांगली आता हे ज्यांची काम चांगली आहेत असं म्हणतो मी सध्या तर कुठेतरी वातावरण बदल होईल असं म्हणतात ते जुन्या चेहऱ्या नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते हो तसे होऊ शकत आणि सध्या नवीन चेहरला संधी मिळू शकते असं म्हणणं काम जर चांगले असते बदल का बरं बदल आता प्रत्येक ठिकाणी बदल होत चालला मी ते बदल होलाच पाहिजे ना थोडाफार बदल झाला पाहिजे संधी त्याचे काम पाहिलं

नाराज नाही कशी कशी विचार नाही नाही अजिबात कशी नाराज राहायचं काय काम आहे दुसऱ्यावर नाराज राहायचं काय काम आहे आपण नाराज राहायचं काय काम आहे माझं बरोबर बरं पंच निवडणूक आता जवळ आल्यात काय वाटतं गावामध्ये लोकांचा कल कुठं राहील सत्ताधाऱ्यांबरोबर राहील विरोधी लोकांबरोबर राहील नवीन चेहऱ्याला संधी मिळत काय वाटतं आमच्या बंटी पाटलालाच सगळं मतदान होईल आणि आमच्या वळसे पाटलांचं काम पण आहे आमच्या लायगुडी मेळ्यातला मुख्यमंत्री सडक योजनेतून बंटी पाटलाच्या प्रयत्नातून कमी कमी दीड कोटीचा आम्हाला तो रोड झाला आहे तर सगळ्या गावाचाच आख्या पूर्ण कले आमच्या बंटी पाटलालाच मतदान होईल आणि बंटी पाटील उभे उभेरा असेल तर शंभर टक्के निवडून पण येतील शंभर आता नवीन लसचे रस् समोर येतात त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही फक्त आम्ही एकच दे फक्त वळशी पाटलांच्या मागे खंबीर उभे हां आणि बंटी पाटलाला मतदान करणार सगळे लोक रविवर्षी पाटील चेहरा समोर होते विचारच नाही म्हणजे काय आम्ही म्हणजे आम्ही फक्त एकच देन फक्त आमचा जो उमेदवार बंटी पाटील वळशी पाटलांचा जो उमेदवार तो आमचा उमेदवार वळसे पाटील हां वळसे पाटील हा तो उमेदवार आमचा बदल नाही म्हणा नाही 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 म्हणा काय वाटतं काय काम आहेत पाटलांचे काय काम आहेत वेग वळशी पाटलाचं आमचं मंदिराचं काम केलं त्यांनी असं आहे मग आमच्या जवळजवळ पन्नास मतदान आमचं आहे आमचं मतदान सगळं त्यांना वर्ष पाटलं दिलीपा याला जाणार पाटला असं आहे कुठतरी बदलाचं वार दिसतोय नाही नाही बदलाचं वार नाही पण आता त्यांनी आपली कामं केल्यात म्हणून आम्हाला त्यांच्याच पाठीमागे आम्हाला राहावं लागेल असं रवी वर्ष पाटला ओळखता नाही ओळखतो त्यांना कसं आहे काम, काम आता तो जर समजा जर नाही याच्यातच नाही म्हणल्यानंतर मग येणं जाणं आता आमच्याकडे जे अर्थपंती पाटलांचं असते त्या वेगळू संपर्क रवि वळसे पाटील जे आहेत नगडूगावचे नगुसरगावचे सरपंच तुमच्या शेजारी गाव त्यांचा संपर्क कसा या भागामध्ये आता त्यांचा संपर्क कसा आता येतात ते जात्यात भेटत्यात एवढं होते आहे बाकी काय कामाचं काय अजून नाही त्यांनी बदल होईल ना होतं नाही बदल नाही व्हावा नाही व्हायचा बहुतेक असा अंदाज या व्हाइट